नमस्ते मित्रांनो, तर आज मी तुमच्यासाठी एक नवीन कविता घेऊन आली आहे जिचं शीर्षक आहे मी पाहिलंय तिला. इथे ती म्हणजे स्त्री आहे. तर तिला आपण अनेकदा पाहतो की ती कुटुंबाचा कणा म्हणून एक आधार म्हणून असते किंवा ती अनेकदा स्वतःला समजावत असते निर नैराश्यात असताना, किंवा ती स्वतः अनेक संकटांशी लढत जिद्दीने त्या संकटांचा सामना करते. तर अशी ही कविता एक आहे तिच्याबद्दल, तर ती मी घेऊन येत आहे तुमच्यासाठी. तिचं शीर्षक आहे मी पाहिलंय तिला. आपण कवितेला सुरुवात करूया. मी पाहिलंय तिला अनेकदा खर्च होताना, मी पाहिलंय तिला अनेकदा खर्च होताना, कुटुंबाचे महत्त्वाचे स्थान असूनही हाल अपेष्टा सोसताना. मी पाहिलंय तिला वेदनेनं विव्हळताना, मी पाहिलंय तिला वेदनेनं विव्हळताना, मदतीची हाक दिल्यावरही तिला दुर्लक्षित करताना. मी पाहिलंय तिला आनंदाचा मुखवटा चढवताना, मी पाहिलंय तिला आनंदाचा मुखवटा चढवताना, आतून दुःखी कष्टी पण वरवर हसताना. मी पाहिलंय तिला अनेक जबाबदाऱ्या पेलताना, मी पाहिलंय तिला अनेक जबाबदाऱ्या पेलताना, अंगा खांद्यावर अपेक्षांचं ओझं घेऊन वाकून चालताना. मी पाहिलंय तिला कुटुंबाचा कणा असताना, मी पाहिलंय तिला कुटुंबाचा कणा असताना, कुणीही नसल्यावर एकटीनेच आयुष्य सावरताना. मी पाहिलंय तिला अनेक नाती जोपासताना, मी पाहिलंय तिला अनेक नाती जोपासताना, नात्यांनी नाकारल्यावरही प्रयत्नांनी पुन्हा नाती जोडताना. मी पाहिलंय तिला आकाशाला गवसणी घालताना, मी पाहिलंय तिला आकाशाला गवसणी घालताना, उंच भरारी घेऊनसुद्धा जमिनीवर पाऊल टाकताना. मी पाहिलंय तिला अनेकदा संकटांनी कोसळताना, मी पाहिलंय तिला अनेकदा संकटांनी कोसळताना, द्वंद्व मनस्थितीतही स्वतःशीच लढताना. मी पाहिलंय तिला विकृत मानसिकतेची शिकार होताना, मी पाहिलंय तिला विकृत मानसिकतेची शिकार होताना, एकतर्फी प्रेमातून तिचा छळ होताना. मी पाहिलंय तिला कैक स्वप्ने रंगवताना, मी पाहिलंय तिला कैक स्वप्ने रंगवताना, साकारलेल्या स्वप्नांनी आयुष्य फुलताना. मी पाहिलंय तिला लपून छपून मुकाश्रू गाळताना, मी पाहिलंय तिला लपून छपून मुकाश्रू गाळताना, जन्मदाते असूनही ती अनाथ असताना. मी पाहिलंय तिला खचून जाताना, मी पाहिलंय तिला खचून जाताना, तरीही धीर एकवटून स्वतःलाच समजवताना. मी पाहिलंय तिला मनसोक्त हसताना, मी पाहिलंय तिला मनसोक्त हसताना, स्वतःचीच बकेट लिस्ट जिद्दीने पूर्णत्वास नेताना.
मी पाहिलंय तिला. मी पाहिलंय तिला आयुष्य संपवताना, मी पाहिलंय तिला आयुष्य संपवताना, अबला होऊन नैराश्येने खचून जाताना. मी पाहिलंय तिला प्रसवकळा सोसताना, मी पाहिलंय तिला प्रसवकळा सोसताना, गोंडस जीवाला जन्म देताना. तर अशी ही कविता आहे. स्त्री ही आपल्या कुटुंबाचा खूप महत्त्वाचा आधार आहे. कुटुंबाचाच नाही तर समाजातही ती खूप मोठ्या मोठ्या हुद्द्यावर किंवा पदावर आज जाऊन पोहोचलेली आहे. कुठल्या क्षेत्रामध्ये ती कमी नाही आहे. तर अशी ही कविता तिला डेडिकेट करते. ही कविता त्या स्त्रियांसाठी आहे ज्या प्रत्येक स्त्रीसाठी आहे. मग ती शेतकरी कुटुंबातली असेल किंवा ती जॉब करणारी असेल, ती बिझनेस करणारी असेल, ती वरच्या पदावर गेलेली असेल, ती आपल्या घरातही आहे, ती जन्माला येणारी आहे. तर अशी ही प्रत्येक आहे, तिला ही कविता मी समर्पित करते. तर आपण इथेच थांबूया. खूप खूप धन्यवाद.